इथं पाहिलं तर खरं पाहिलं तर सर्व नात्या गोत्याचा संबंध आहे, मित्रपरिवार आहे, सर्व गाडा मालक नेहमीच विशेषतः आमच्या नेहमी सुखादुःखात आपण मंडळी असतात. मी आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला. उद्याच्या काळामध्ये निश्चित आपल्या मायबाप जनतेचा आणि आपल्या मायबाप संतांचा आशीर्वाद राहील. खरं पाहिलं तर आपल्या आळंदी पंढरीच्या वाटेवरती देहू ते पंढरपूर आपण चालत असताना आपल्या मायबाप जनतेचं सर्व खरं पाहिलं तर पांडुरंगाचं दर्शन झालं, तसं आपलं सुद्धा दर्शन झाले. आणि मी एक आपल्यातलाच माणूस आहे, एक शेतकरी कुटुंबातला, आणि तुमच्या समोर हे सर्व आपल्या ह्या भागामध्ये सर्वांना माहीत आहे. आणि ह्या परिसरामध्ये नेहमी मी लहानपणापासून विशेषतः मी बऱ्याच वेळा येताना इथं सांगितलं, आमच्या आजींचं माहेर असल्यामुळं लहानपणापासून इथं मी येत नेहमीच ह्या वाडीवर आलो आहे. आणि मग ह्या देवता आपले जानकूबाई असेल, सर्व आमच्या आजींनी खरं पाहिलं तर सांगितलं, प्रत्येक देवाची मती सांगितले, आपले गुपित बाबा असेल, जानकूबाई असेल, सर्व वाड्यांचा हा इतिहास खरं लहानपणापासून माहिती, तरी तोच कृपा आशीर्वाद ह्या वेळेस निश्चित उपयोगी येईल. मी आपल्या सर्व भजनी मंडळ असेल, सर्व मायबाप महिला असतील, यांना मी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, सर्व मित्रमंडळीकडून, विशेषतः मी आज आपल्या देवतांना नतमस्तक होऊन आम्हाला निश्चित तुमचा कृपाआशीर्वाद राहील. मी आपल्याला दीपावलीच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, खेड कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं, विशेषतः ह्या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार आदरणीय बाबाई शेठ काळे यांच्या वतीनं मी दीपावलीच्या आपल्या सर्वांना, मायबाप जनतेला, माता भगिनींना, आपल्या तिन्ही वाडीच्या सर्व आजी माजी सरपंच, सर्व संस्थेचे पदाधिकारी असतील यांना पण मी माझ्याकडून शुभेच्छा देतो. आणि उमेदवार म्हणून आमच्या सुनबाई दीप्ती प्रसाद भोगडे यांच्या वतीने सुद्धा आपल्या दीपावलीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण.
आपल्याकडे कुंकरवाडी, काळेवाडी आपल्याकडे.
चला. जानुबाई, ह्या जानुबाईच्या देवीच्या कृपाआशीर्वादानं आपण सर्व गावातील सर्व मंडळी, माता भगिनी, तिन्हीवाडीमधील सर्व आरुडेवाडी असेल, पाचंडेवाडी असेल, सांबरवाडी असेल, आपण सर्व गावातील या कार्तिक मासच्या काकड आरतीच्या निमित्तानं सर्व भजनी मंडळ एकत्र येऊन, माता भगिनी एकत्र येऊन आपण अतिशय सुंदर असा गोड तुमचा काकडा चालू असताना आज गेल्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातल्या. त्या संदर्भामध्ये आम्ही आपल्या मायबाप जनतेचं खरं पाहिलं तर आशीर्वाद देण्यासाठी 4 ते 5 वेळा आपल्या आपल्या भेटीसाठी आलो आणि आलो असताना तुम्ही नेहमीच आमचा मोठ्या मनानं सन्मान केला आणि तो करत असताना आज देखील आपल्या काकड आरतीला भेट देण्याकरता आम्ही आलो इच्छुक उमेदवार म्हणून. आमच्या सुनबाई दीप्ती प्रसाद भोगाडे ह्या इच्छुक आहेत. तरी आपण सर्व मायबाप, सर्व भजनी मंडळ असतील, गावातील सर्व पदाधिकारी असतील, आम्हाला सहकार्य करावं. विशेषतः आज काकड आरतीच्या निमित्तानं आपण खरं पाहिलं तर असा गोड असा आपला सुंदर असं भजन चालत असताना थोडा वेळ थांबावं लागलं. मी प्रथमतः आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि भजनी मालिका आणि छत्रवी आपल्या मंडळाला हे आमच्या परिवारातून भेट देण्यासाठी इथं आलो आम्ही आणि त्या तुम्ही मोठ्या मनाने त्याचा स्वीकार केला. मी माझ्या परिवारातून आपला धन्यवाद देतो. आणि उद्याच्या काळामध्ये निश्चित तुम्ही तुमच्या मायबाप जनतेचा आशीर्वाद राहील. खरं पाहिलं तर आपण आळंदी पंढरीचे वारकरी, देहू ते पंढरपूर चालत असताना मला तुमच्या मायबाप जनतेचं पांडुरंगाच्याच रूपानं खरं पाहिलं तर दर्शन भेटलं. आणि हा तिन्ही वाडी म्हटलं काय नात्या गोत्याचा मोठा संबंध. मी नेहमी सांगत असतो आमची आजी सांडभोरांची आणि ह्या परिसरामध्ये आता सर्वच मग आपल्या आडनावाची मंडळी सर्व अतिशय जवळचे नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, सर्व गाडा मालक असतील. मी आपला खरं अधिकचा वेळ घेत नाही. आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला आणि एवढा वेळ खरं पाहिलं तर तुम्ही आम्हाला दिला. तुमचं गोड असं सुंदर असं काकड्याचं भजन चालू असताना मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि उद्याच्या त्या दीपावलीच्या खरं पाहिलं तर हा दीपावली सण लहानापासून तो मोठ्यापर्यंत आपला हा आनंदाचा सण असतो आणि त्याच्यामुळे हा सण चालू असताना मग आम्हाला तुम्ही त्यासुद्धा निमित्तानं आम्हाला सर्व ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या. आणि मी आपल्या दीपावलीच्या आपल्या सर्वांना, सर्व भजनी मंडळ असतील, सर्व माता भगिनी असतील, आपल्याला माझ्याकडून माझ्या भोगाडे परिवारातून खेड कृषी उत्पन्न बाजार समिती सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि विशेषतः तालुक्याचे भाग्यविधाते आमदार आदरणीय बाबाजी रामचंद्र काळे आपल्या यांच्या वतीनं मी आपल्याला दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला. मी आपला सर्व ग्रामस्थांचा ऋणी आहे आणि उद्याच्या काळामध्ये निश्चित आम्हाला तुमचं मायबाप जनतेचं आशीर्वाद राहील अशी मी आपल्या जानकीबाई आपल्या सर्व देवतांना नतमस्तक होऊन आम्हाला तुमचा आशीर्वाद द्यावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण.
नाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय.
नाश्ता नका आता.